इव्हेंट प्लॅनिंग होता तुमचा, तर ते लग्न कसं जमून आलं?
नाही, हिचं कसं होतं, लग्न पहिले साखरपुडा झाला, एंगेजमेंट.
हम्म.
तेव्हा एंगेजमेंट करायची तर हिच्या दारात करायची, पण ती नंतर कसं लोकं येणार, मग आम्ही लोकांनी हॉल घेतला.
हम्म. हम्म.
हॉल पण एवढं मस्त लग्न, म्हणजे साखरपुडा एवढा चांगला गेला, लोकं बोलायला लागली, अरे तुम्ही लग्न लग्नासारखंच केलं आहे ना,
हो.
हां, एंगेजमेंट खूप मोठी
म्हणजे एवढं खूप चांगलं
एंगेजमेंट लग्नासारखी.
केलेली.
एंगेजमेंट आम्ही खूप चांगलं केली. नंतर मग लग्नाची वेळ आली तेव्हा माझे वडील बोलले की आपण मुरुडला, कारण आमचं मुरुड गाव आहे, तर तिथेच आपण लग्न करूया.
हम्म.
तर हे बोलले की ना, आम्हाला पेणला करायचं आहे, तर आमची बाजू पेण मुलीची, तर मुलीच्या इकडे तुम्ही लग्न करा.
हम्म. हम्म.
मुलीच्या इथे.
पण तिकडे कुठे करणार गावात, आम्ही विचार करा.
हम्म.
तर मग हे बोलले आपण रिसॉर्टमध्ये बघूया का.
हम्म.
एक रिसॉर्ट आम्ही बघितलं,
माझं असं तेव्हा होतं की लग्न म्हणजे जरा छानच करायचं.
छान असं, हो.
असं की रिसॉर्टमध्ये वगैरे करूया ना छान लग्न, तर मग हा
हम्म, हम्म.
मग आम्ही रिसॉर्टला ठीक आहे बोला बघूया.
रेडी झाला.
मग रिसॉर्ट वगैरे बघितला, आम्हाला आवडला रिसॉर्ट, पण तो रिसॉर्ट आवडला, लग्न ठरलं
हम्म.
रिसॉर्ट मध्ये मग छान चांगलं झालं लग्न आणि मजा आली एकंदरीत.
मजा आली. त्याच्यानंतर आता लग्न तर झालंय, पण मला त्याच्या आधीचा एक प्रश्न विचारायला आवडेल की जेव्हा आपण एखादा मुलगा चूज करतो लग्नासाठी, ज्याच्यावर आयुष्य घालवायचं आपल्याला, तर तू किरणमध्ये काय असे गुण बघितलेले जे तुला त्याच्याबरोबर आयुष्यभर राहण्यासाठी ते पुरेसे होते, की हे गुण आहेत बाबा, मी ह्याच्यावर आयुष्य काढू शकते?
ॲक्च्युली तेव्हा मी असा काही फार विचार केला नव्हता खरं सांगायचं तर.
हम्म.
पण त्याच्यातले गुण सांगायचे तर तो खूप आता जर म्हणतोय आपण की मी इतकी सक्सेसफुल आहे, सो जर कोणीतरी असं ठामपणे मागे उभं राहायला लागतं तर तो माझा नवराच आहे.
हम्म. हम्म.
कारण की सगळ्यांनाच माहिती आहे की मला एक मुलगा पण आहे, आमचा 9 वर्षाचा ईशान आहे.
हो.
सो मी घरात दिवसभर नसते, तर तो पूर्ण हात सांभाळतो ईशानला.
हम्म. हम्म.
जे माझं काम आहे ते मी कधीच करत नाही.
हो. हम्म.
मग जर त्याने ते केलंच नसतं तर मला कदाचित करिअर करताच आलं नसतं, किंवा मी इतके जे बिंदास बिग बॉसला पण मी इतके 2.5-3 महिने जे गेलेले तेही मी करू शकले नसते जर तो नसताच तर, जर तो सपोर्टिव्ह नसताच तर.
आलं नसतं. हम्म, हम्म, हम्म. नसतं, सपोर्टिव्ह नसतं.
सो हे सगळे गुण तर तेव्हाच मला दिसलेले त्याचे की हा तो खूप सपोर्टिव्ह आहे.
पण आता तू जसं म्हणालीस की तुला 18-19 वर्षांची असताना तुला दिसलं की आपलं करिअर पुढे काहीच नाहीये.
काहीच नाही.
लग्नानंतर मग तू काय ठरवलंस की अभिनयाकडे जाऊया, डान्सिंग करूया, की ते करिअरचा प्रवास तुझा कसा सुरू झाला? जसं त्यांनी सांगितलं की एक पहिलं गाणं मिळालं तुला, त्या गाण्यामुळे तू जास्त लोकांसमोर आलीस, तुझं नाव झालं.
हो.
सो ते एक सांगशील. आणि त्याच्या आधी एक प्रश्न की जान्हवी नाव का?
<laughs> हा प्रश्न मला पण आहे, या प्रश्नाचं उत्तर विचार याला डॅडाला.
जान्हवीच नाव का? किरण, जान्हवीच नाव का?
एक्झॅक्टली.
जान्हवी नाव मला आवडायचं लहानपणापासून, म्हणजे माझ्या आजीचं नाव जानकी होता.
ओके. ओके.
तर मी असं असं आजोबांना बोललोय, तुम्ही जान्हवी का नाही ठेवलात, जानकी का ठेवलात?
हम्म.
तर ते बोलले ते माझं नाव रामचंद्र म्हणून ते माझ्या आईने जानकीबाई असं ठेवलं.
हम्म. जानकी. हा.
तर मग मी माझ्या बायकोचं नाव जान्हवी ठेवलं. मी असं लहानपणी बोलून गेलेलो, पण ते मला आवडायचं नाव.
हा.
पण आमचं ना असं कधीच डिस्कशन नाही झालं लग्नाच्या
डिस्कशन नाही आलं.
हम्म.
आधी की तुझं नाव मी बदलणार आहे, असं काहीच डिस्कशन नाही
हा.
हो.
झालं.
हम्म.
मुरुडला लग्न झाल्यावर गेलो, जेव्हा ती एक रीत असते, तांदळावर नाव लिहायचं असतं.
हो, हो, हो. लिहितात.
सो माझ्या सासऱ्याने सांगितलं तिचं नाव बदलून लिही काहीतरी. तर मला वाटलं की हा भावनाच लिहेल.
लिहिल.
मला माहित नाही ह्याने लिहिलं जान्हवी. म्हटलं ही जान्हवी कोण आहे, हे कधी ठरलंय? म्हणतो नाही जान्हवी. मग तेव्हा माझे सगळे जानू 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 जानूच बोलायला लागले.
तिला हाक मारायला लागले.
मग ते jahnavi killekar असंच झालं. मग ते भावना.
मग जान्हवी नाव तुला आवडलेलं का?
हो, मला आत्ता खूप आवडतं. आत्ता खरं लोकांना खूप आवडतं, लोकांना माझं नाव खूप
मग जेव्हा ठेवलेलं तेव्हा आवडलेलं का? आवडतं?
मला तर ॲक्च्युली जुदाई पिक्चर आहे ना,
आवडतं जान्हवी.
हां.
<laughs>
त्याच्यामध्ये जान्हवी हा नाव होता, तर मला तो आवडायचा.
हां. हं.
तेव्हापासून तो डोक्यात बसला नाव, आणि तिथे बसल्यावरती मला असं आठवलंच नाही कुठलं नाव, तोच नाव मी मला जान्हवी.
हं.
जान्हवी.
आणि मला ते आठवलं की मी आजोबांना बोलवलं की माझं नाव बायकोचं
अडवून टाकलं. बायकोचं नाव जान्हवी ठेवायचं.
जान्हवी.
जान्हवीच ठेवीन.
आणि मग तिथे ते भावनाचं अस्तित्वच ते संपलंच आणि मग ते जान्हवीच सुरू झालं.
जान्हवी केलेलं. संपलं.
आणि आता लोकांना माहीतही नसेल की
कारण आमच्या जो घर आहे,
माहिती आहे.
माझं नाव भावना.
आमचं मुरुडचं जे घर आहे तिथे नाव जानकीबाई आहे, तर मी जान्हवीबाई करूया आपण.
जान्हवी.
ओ वाव.